अ, नमस्कार, माझं नाव मुग्धा, अ, ज्योती ठाकूर देसाईंची मी मुलगी. तर अ, उकडीचे मोदक हा माझ्यासाठी असा पिढ्यानुपिढ्या आलेला वारसा आहे असं म्हणू शकता तुम्ही. तर मी आज तुम्हाला इथे चार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये हे आहेत आपले ट्रेडिशनल मोदक, चॉकलेट मोदक, आंबा मोदक आणि गुलकंद मोदक. याच्यामध्ये कुठलाही रंग किंवा आर्टिफिशियल इसेन्स असं काहीच नाही आहे, हे सगळं आपण नॅचरली बनवतो. तर आता आपण एक एक मोदक बघत असताना त्याची थोडी थोडी माहिती घेऊया. अं, आता आपण पाण्याचा हात लावून घेतला जेणेकरून तांदळाची उकड आहे तर ती चिकटायला नको. कसं होतं, गणपतीमध्ये खूप गडबड असते, इतर वेळेस पण मोदकाच्या ऑर्डरची खूप गडबड असते, तर त्याच्यामध्ये हाताने साचा करणं अवघड होतं आम्हाला, त्यामुळे आम्ही पुरी मशीनवरती करून घेतो. त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे हा आपला ट्रेडिशनल मोदक आहे.
हा आत्ता पहिल्यांदा आंबा मोदक करताय. ओके.
हा आपण आत्ता जो ट्रेडिशनल आपला मोदक आहे तो बघितला, ज्याच्यामध्ये आपण गूळ, खोबरं, जायफळ, वेलची घालतो. त्यानंतर हा चॉकलेट मोदक आहे. हा ॲक्च्युली इंट्रोड्यूस करण्याचं कारण असं की लहान मुलांना चॉकलेट मोदक खूप आवडतात, पण त्यातसुद्धा आम्ही तो हेल्दी करायचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यामध्ये आल्मंड आणि वॉलनट असं आम्ही ॲड केलेलं आहे, जेणेकरून लहान मुलं खातील तर त्यांच्यासाठी काहीतरी पौष्टिक असेल. जो आमचा सात्विक किचनचा मेन हेतू आहे की लोकांना पौष्टिक मिळालं पाहिजे, तो आम्ही चॉकलेट मोदकमधून पण साध्य करायचा प्रयत्न करतोय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हं.
आता आपण आंबा मोदक बघणार आहे, ज्याच्यामध्ये आमरसच आहे, पूर्णतः आमरस. आमचं कोकणामधल्या बागेतनं आम्ही आंबे मागवतो, त्याचा रस नॅचरल पद्धतीने स्टोअर करतो आणि त्याचे आंबा मोदक बनवले जातात. उकडीमध्ये पण आमरस घालतो जेणेकरून आंतरबाह्य फ्लेवर येईल त्याला.
आणि आता हा शेवटचा आपण गुलकंद मोदक बघूया, जो उन्हाळ्यासाठी एकदम बीट the हीटवाला प्रॉडक्ट आहे आमचा. ह्याच्यामध्ये आतमध्ये गुलकंद असतो आणि बाहेरही रोज सिरप असतं, त्यामुळे त्याच्यातही कुठलाही आर्टिफिशियल रंग किंवा इसेन्स याची गरज पडत नाही.
सो माझं नाव गायत्री बागट आणि मी इथे जवळच राहते. पुण्यात मी जॉबच्या कारणामुळे शिफ्ट झाली आणि त्यानंतर मा जवळ पास मी शोधत होती जेवणाचे ठिकाण आणि त्यानंतर सात्विक किचनचे ओपनिंग झाले आणि त्यानंतर मी इथे बऱ्याचदा येऊन गेली. सो फर्स्ट डेलाच मी खूप एक तास थांबलेली फॉर पोटॅटो ट्विस्टर्स आणि मला इथले उकडीचे मोदक खूप आवडतात. त्यांच्याकडे आठ पदार्थ अवेले आठ फ्लेवर्स अवेलेबल आहेत उकडीच्या मोदकचे आणि मला.
नमस्कार, मी अवनी हर्डीकर, व्यवसायाने वकील आहे. सात्विक किचन आत्ता तीन तारखेला नवीनच चालू झालं आहे, पण मी गेले वीस वर्ष काकूंची फॅन आहे म्हटलं तरी चालेल, कारण मी मोदक, उकडीचे मोदक, पुरणपोळी असू दे, खवापोळी असू दे, वरणफळं असू दे, हे सातत्याने नेत असतं इकडनं. माझा व्यवसाय वकिलाने वकिली असल्यामुळे मी इथे येऊन पार्सल घेते आणि घरी जाते. इतकं मला इथलं आवडतं. सगळे सगळे पदार्थ इतके उत्कृष्ट.
नमस्कार, मी मी निर्भय हर्डीकर. गेले वीस बावीस वर्ष मी उकडीचे मोदक म्हणजे जिथे चांगले मिळतील तिथे हे करतो. त्यामुळे यांच्याकडे ठाकूरदेसाईंकडे कायम येणं असतं माझं. बेसिकली कोकणाशी कॉन्टॅक्ट असल्यामुळे उकडीचे मोदक, दडपे पोहे हे एकदम आमच्या आवडीचे आणि कुठे चांगले मिळतील हे बघून आम्ही जातो. त्यामुळं कायम इथं आलो की आम्ही उकडीचे मोदक, दडपे पोहे हे लगेच इथे खाऊन जातो. थालीपीठ खातो. नंतर पराठे, पनीर पराठा हे छान मिळतात. थालीपीठ गरम गरम हे आमच्या आवडीचं आहे. दुपारी आलो तर आम्ही पूर्ण थाळी घेतो. पुरणपोळी, कटाची आमटी हे आमच्या आवडीचे पदार्थ आहेत. गोड, चमचमीत पण सात्विक हे आम आम्हाला आवडतं आणि प्युअर व्हेज असल्यामुळं आम्हाला ते खूप आवडतं. घरच्यासारखी चव मिळते. धन्यवाद.